अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की माझ्या गौराईचा ओवसा. ओवसा एक सौभाग्याचं व्रत आहे आणि नव्या नवरीचा पहिला ओवसा का महत्त्वाचा आहे हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. घराघरामध्ये बघा गौरीचे आवाहन झालेले आहे. सोनपावलाने येणारी गौरी संपन्नाची आणि सुबत्ता घेऊन येत असते. गौरीला म्हणजेच गणपतीच्या आईच्या अर्थात पार्वती मातेचे रूप मानले जाते. तिला घरामध्ये माहेरवाशिणीचे स्थान दिले जाते. तिचं कौतुक कोड कौतुक केलं जातं. तिला छान खाऊ पिऊ घातलं जातं आणि तिचा मानसन्मान केला जातो. या गौरी पूजनातील एक महत्त्वाची प्रथा म्हणजेच ओवसा. कोकणामध्ये खास करून ही परंपरा जोपासली जाते. नववधूसाठी पहिला ओवसा हा फार महत्त्वाचा असतो. त्याबद्दलच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हे बघा, ओवसा म्हणजेच ओवाळणे किंवा ओवसणे. गौरीचा ओवसा करण्याची पद्धत पुरातन काळापासून सुरू झालेली आहे. गौरीला ओवसणे ही एक सुवासिनींनी करावयाचे परम मंगल श्रेष्ठ तसेच सौभाग्य आणि प्राचीन व्रत आहे असे मानले जाते. तर या ओवसाबद्दल अधिक माहिती काय आहे ते आपण जाणून घेऊया. ओवसा हे एक सौभाग्याचं व्रत आहे. नवीन लग्न झालेल्या सुवासिनी गौरीला ओवसायला येतात. सोन्याचे मणिमंगळसूत्र, चांदीची जोडवी, खण, नारळ, तांदूळ, पानाचा विडा, सुपारी, हळकुंड, अक्रोड, बदाम, खारीक, पाच प्रकारची फळे, पाच प्रकारच्या मिठाई, पाच भोपळ्यांची पाने इत्यादी वस्तूंनी नवीन सूप सजवून सुवासिनी ते गौरीभोवती पाच वेळा ओवाळतात. नंतर ते सूप गौरीच्या समोर ठेवलं जातं. गौरीला नमस्कार करून आपल्या मनातील इच्छा सांगितली जाते. ओवसायला आलेल्या त्या सुवासिनींची खडा नारळाने ओटी भरली जाते आणि त्यांचा मानसन्मान केला जातो. काही ठिकाणी बघा सुवासिनींच्या सुपामध्ये काही पैसे ठेवण्याची सुद्धा प्रचलित आहे प्रथा. आणि पहिला ओवसा का महत्त्वाचा आहे हे आपण आता पाहूया. गौरी म्हणजेच बघा आदिशक्ती पार्वती, अंबाबाई. तिची खणा नारळाने ओटी भरून तिच्यासारखे सामर्थ्य मुली आणि सुनांना मिळावे हा या प्रथेमागचा मुख्य उद्देश आहे. गौराईची पूजा करून तिच्याकडून आशीर्वाद घेण्यासाठी हा सण जो आहे तो प्रत्येक नवीन लग्न झालेल्या सुनेसाठी फारच महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर तिच्याकडे असणारे भरलेले सूप हे घरातील सुबत्तेचे लक्षण मानले जाते. भरलेले सूप देणं हे एक ऐश्वर्याचं आणि मांगल्याचं प्रतीक ते मानलं जातं. त्यामुळे बघा तसेच नववधू सासरचे कूळ पुढे घेऊन जाणार असते. सासरच्या प्रत्येक सणावारामध्ये समारंभामध्ये तिला मानसन्मान मिळावा, तिची सगळ्यांसोबत या निमित्ताने ओळख व्हावी हा सुद्धा यामागचा एक मुख्य उद्देश असतो. पहिला ओवसा बघा नववधूसाठी महत्त्वाचा असून माहेरी आणि सासरी ती गौराईसमोर सूप ओवसते आणि ओवशाच्या सुपात काय ठेवायचे हे सुद्धा कुळाचार आणि प्रांतानुसार बदलले जाते. जे सूप ओवशासाठी वापरले जाते ते बांबूपासून तयार केलेले असते. काही जणींच्या घरी पाच तर काही नऊ ठिकाणी नववधू दहा सुपांचा सुद्धा ओवसा घेऊन येत असते. या प्रत्येक सुपाला दोरा गुंडाळलेला असतो आणि त्याला हळदी कुंकू लावलेले असते. सुपामध्ये रानभाज्यांची पाने, पाच प्रकारची फळे, सौभाग्याची लेणी, पावसाळ्यात उपलब्ध असणाऱ्या भाज्या, सुकामेवा, धान्य आणि गौरीची ओटी ठेवली जाते. ही पाच किंवा दहा सुपे गौरी पूजनाच्या दिवशी नववधू गौराईला ओसून तिची भक्तिभावे ओटी भरत असते.
त्यानंतर ही जी सुपं आहेत ही सुपं माहेर आणि सासरच्या श्रेष्ठ मंडळींना दिली जातात. या सुपांच्या बदल्यामध्ये नववधूला भेटवस्तू सुद्धा दिली जाते. प्रत्येक घरामध्ये बघा त्यांच्या त्यांच्या ऐपतीनुसार भेटवस्तू दिली जाते. ओवसा म्हणजेच एक प्रकारचे माहेरवासिनीचे कौतुक आणि तिचा मान सन्मान करण्याची ही पद्धत आहे. पहिला ओवसा झाल्यानंतर मग दरवर्षी एक सजवलेले सूप घेऊन गौराईसमोर हा जो ओवसा आहे तो ओवसा केला जातो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नववधूसाठी गोराईचा ओवसा का महत्त्वाचा असतो आणि पहिला ओवसा का केला जातो याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.